दिग्रस तालुक्यातील तूपटाकळी हे गाव मोठ्या लोकसंख्येचे असून या गावाची ग्रामपंचायती सदस्य संख्या 11 आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून ग्रामपंचायत यांना त्या कारणावरून चर्चेत पाहायला मिळत आहे. सिंचन विहिरीचा प्रश्न असो किंवा पाणी पुरवठा करणाऱ्या नळ योजनेचा प्रश्न असो किंवा गाय गोठे यांचा विषय असो, तसेच यशवंतराव चव्हाण घरकुल योजनेच्या संदर्भातला प्रश्न असो, कोणत्याही बाबीचे नियोजनात्मक काम झालेले दिसून येत नसल्याची ओरड गावकऱ्यांकडून ऐकायला मिळत आहे. अशातच 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनी शाळेच्या विद्यार्थ्यांसह संपूर्ण गावात प्रभात फेरी काढण्यात आली. गांधी स्मारक असल्यामुळे राष्ट्रगीत घेण्याची परंपरा कायम असल्याने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी प्रभात फेरी गांधी चौकामध्ये आली. ग्रामपंचायतचे सदस्य तसेच हायस्कूल तसेच जिल्हा परिषद शाळेचे सर्व विद्यार्थी, गावकरी यांच्या उपस्थितीत गांधी स्मारकावर झेंडावंदन होऊन राष्ट्रगीत झाले. त्यानंतर ग्रामपंचायत प्रशासन तसेच सदस्यांना गावच्या समस्येबाबत नागरिकांनी विविध वेळी सूचना करून सुद्धा गांधी चौकात चोकअप होणाऱ्या नालीचे काम करण्यात आले नाही. परिणामी झेंडावंदनाच्या स्थळी नालीच्या सांडपाण्याचा प्रवाह मोठ्या प्रमाणात रस्त्यावरून वाहू लागल्याने चौकातील नागरिकांचा संताप अनावर झाला. नागरिकांनी सरपंच सचिवांना या बाबीवरून घेऊन संताप व्यक्त केल्यामुळे ग्रामपंचायतच्या नियोजन शून्य कारभाराचे धिंडवडे प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी निघाल्याची तूपटाकळीत सर्वत्र चर्चा झाली.